मी कथा तुम्हाला थोडक्यात देखील सांगणं बरोबर ठरणार नाही, कारण विनोदी असली तरी देखील विनोदाचे जे अनेक प्रकार असतात त्याच्यामध्ये रहस्यमय विनोद हा एक कमी हाताळला गेलेला प्रकार आपण हाताळतो आहोत. तेव्हा त्याच्यामध्ये विनोदाबरोबरच काही सुखद धक्के आहेत आणि जर कथा तुम्हाला संक्षिप्त स्वरूपात जरी सांगितली तरी देखील त्यातले काही धक्के फुटतील आणि मग चित्रपट पाहताना तुमचा रसभंग होईल. म्हणून मी पूर्ण कथा काही तुम्हाला सांगत नाही, पण थोडक्यात तुम्हाला ओळख करून देतो की एकीकडे भारतीय स्वातंत्र्य युद्ध चालू होतं, भारतीय स्वातंत्र्य चळवळ चालू आहे, गांधीजींनी चले जावची हाक दिलेली आहे आणि त्याच वेळेला काय होतं, जगाच्या पातळीवर दुसरं महायुद्ध सुरू होतं, एकोणीसशे बेचाळीस हे ते वर्ष. आणि अशा ह्या दोन युद्धजन्य परिस्थितींची गंमतशीर भेळ ह्या चित्रपटातल्या.